जय श्रीकृष्ण. मित्रांनो, आपल्याला गीता ही कसं जगायचं हे शिकवत असते, त्यामुळे भगवद्गीता ही आपण हमखास वाचन केली पाहिजे. मात्र मित्रांनो, आपल्याला वेळेअभावी वाचन करणं शक्य नाही, त्यामुळे आपण याच मोबाईलद्वारे आपण जेथे आहोत तेथे हिचं श्रवण करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण हमेशा या श्रवणाचा लाभ घ्यावा. आपण वाचन करत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी. आपण आज पुढील भागाचं वाचन करणार आहोत. यापूर्वीचेही भाग आपण ऐकले नसतील तर आपल्या याच चॅनलवरती आहेत, आपण ते नक्कीच ऐकू शकता. तर मित्रांनो, ईश्वर आणि जीव यामधील फरक भगवद्गीतेच्या तेराव्या अध्यायामध्ये वर्णित केला जाईल. ईश्वर आणि जीव हे क्षेत्रज्ञ चेतनायुक्त आहेत, परंतु जीव हा त्याच्या विशिष्ट शरीराचा ज्ञाता असतो, तर ईश्वर हा सर्व प्रकारच्या शरीरांचा ज्ञाता असतो. ईश्वर सर्व प्राण्यांच्या हृदयात स्थित असल्यामुळे त्याला प्रत्येक जीवाच्या मानसिक स्थितीचे ज्ञान असते, याचे स्मरण आपण ठेवले पाहिजे. असेही वर्णन करण्यात आले आहे की परमात्मा किंवा भगवान सर्वांच्या हृदयात ईश्वर किंवा नियंत्रक म्हणून वास करतात आणि जीवात्म्याच्या इच्छेनुसार कार्य करण्यासाठी त्याला मार्गदर्शन करीत असतात. जीवात्म्याला त्याच्या कर्माविषयी विस्मृती झालेली असते. सर्वप्रथम तो विशिष्ट कर्म करण्याचा निर्धार करतो आणि नंतर त्या कर्माच्या चांगल्या अथवा वाईट कर्मफलामध्ये अडकून पडतो. ज्याप्रमाणे आपण जुनी वस्त्रे टाकून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे जीवात्मा एक विशिष्ट प्रकारचे शरीर त्यागून दुसरे शरीर धारण करतो. जीव याप्रमाणे देहांतर करीत आपल्या पूर्वकर्माची फळे भोगीत असतो. जीवात्मा जेव्हा सत्वगुणामध्ये स्थिर होतो किंवा स्थिर वृत्तीचे स्वतः कोणत्या प्रकारचे कर्म करावे हे जाणतो, तेव्हा तो कर्मामध्ये बदल घडवू शकतो आणि खरोखरच अशा रीतीने तो आपले पूर्वकर्म बदलू शकतो. यावरून सिद्ध होते की कर्म हे शाश्वत नाही. म्हणून आपण म्हटले आहे की ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ आणि कर्म या पाच तत्वापैकी चार तत्वे शाश्वत आहेत, परंतु कर्म मात्र अशाश्वत आहे. परमचेतनामय ईश्वर आणि जीवात्मा यांच्यात हेच साम्य आहे की ईश्वर आणि जीव दोघांचीही चेतना दिव्य आहे. जड प्रकृतीच्या संगतीमुळे चेतनेची निर्मिती होते ही कल्पना चुकीची आहे. चेतनेचा विकास विशिष्ट परिस्थितीमध्ये प्राकृतिक संमिश्रणाने होतो या सिद्धांताचा भगवद्गीता स्वीकार करत नाही. ज्याप्रमाणे रंगीत काचेमधून प्रकाश परावर्तित केल्यास तो विशिष्ट रंगाचा भासतो, त्याचप्रमाणे चेतना ही जड प्रकृतीमधील परिस्थितीच्या अधीन होऊन विकृत होऊ शकते.
पण ईश्वराची चेतना भौतिकदृष्ट्या प्रभावित होऊ शकत नाही. श्रीकृष्ण सांगतात की मयाध्यक्षण प्रकृती, ज्यावेळी ते भौतिक जगामध्ये अवतार घेतात त्यावेळी ते भौतिक गोष्टींनी प्रभावित होत नाहीत. त्यांच्यावर असा प्रभाव पडता असता ते भगवद्गीतेसारख्या दिव्य विषयाबद्दल त्यांना बोलतातच आले नसते. जोपर्यंत कोणी भौतिक वातावरणामुळे प्रदूषित झालेल्या चेतनेतून मुक्त होत नाही तोपर्यंत तो दिव्य जगताविषयी काहीही प्रतिपादन करू शकत नाही. म्हणून परमेश्वर भौतिक वातावरणामुळे प्रदूषित नाही. सध्या स्थितीमध्ये आपली चेतना भौतिक गुणामुळे दूषित झाली आहे. भगवद्गीता आपल्याला जड प्रकृतीने प्रभावित झालेल्या आपल्या चेतनेचे शुद्धीकरण करण्यास शिकविते. शुद्ध चेतनेमध्ये किंवा शुद्ध भावनेमध्ये आपली सर्व कर्मे परमेश्वराच्या इच्छेनुसार होतात व त्यामध्येच आपल्याला आनंद प्राप्त होतो. आपली सर्व कार्य थांबवायची अजिबात गरज नसून उलट त्या कार्यांचे शुद्धीकरण करणे आवश्यक आहे आणि अशा विशुद्ध कार्यांनाच भक्ती असे म्हणतात. भक्तियुक्त कर्मे सर्वसाधारण कर्माप्रमाणे दिसतात, पण खऱ्या अर्थाने ती दोषपूर्ण नसतात. एखाद्या अज्ञानी मनुष्याला वाटेल की भक्त सामान्य मनुष्याप्रमाणेच कार्य करीत आहे, पण अशा अल्पबुद्धी मनुष्याला माहीत नसते की भक्त किंवा भगवंतांची कार्ये ही अशुद्ध चेतनेमुळे किंवा जड पदार्थामुळे प्रदूषित झालेली नसतात. भक्त आणि भगवंत त्रिगुणातील आहेत, परंतु आपण जाणले पाहिजे की सद्यस्थितीत आपली चेतना दूषित झाली आहे. आपण भौतिक प्रकृतीमुळे अशुद्ध होतो तेव्हा आपल्याला बद्ध म्हटले जाते. स्वतःला भौतिक प्रकृतीची निर्मिती समजून खोटी चेतना प्रदर्शित केली जाते. याला मिथ्या अहंकार असे म्हणतात. देहात्मबुद्धीत रत असलेला स्वतःची वास्तविक स्थिती जाणू शकत नाही. मनुष्याला देहात्मबुद्धीतून मुक्त करण्यासाठी भगवद्गीता सांगितली गेली आणि भगवंताकडून ज्ञानप्राप्ती करून घेण्यासाठीच अर्जुन या स्थितीत राहिला होता. आपण देहात्मबुद्धीतून मुक्त झालेच पाहिजे, कारण अध्यात्मवादी होण्याची ही पहिली पायरी आहे. ज्या मनुष्याला स्वतंत्र किंवा मुक्त होण्याची इच्छा आहे त्याने हे जाणणे आवश्यक आहे की तो म्हणजे भौतिक शरीर नव्हे, मुक्ती म्हणजे भौतिक चेतनेपासून स्वतंत्र होणे होय. श्रीमद भागवतात देखील मुक्तीची व्याख्या देण्यात आली आहे. मुक्तिहरियन्यतानुरूप स्वरूपेण व्यवस्थिती, भौतिक जगातील अशुद्ध भावनेतून स्वतंत्र होणे व शुद्ध भावनेमध्ये स्थित होणे यालाच मुक्ती म्हटले जाते. भगवद्गीतेतील सर्व शिकवणुकीचा उद्देश या चेतनेचे जागृतीकरण करणे हाच होय. म्हणूनच गीतेच्या उपदेशाच्या शेवटी श्रीकृष्ण अर्जुनाला असे विचारतात की तू शुद्ध भावनेत स्थिर झालास की नाही. शुद्ध भावनेत स्थित होणे म्हणजेच भगवंताच्या आज्ञांचे पालन करणे होय. हे शुद्ध भावनेचे सार्व सर्व आहे. आपण भगवंतांचे अंश असल्यामुळे आपल्या चेतना आधीपासूनच असते.
तथापि भौतिक प्रकृतीच्या निकृष्ट गुणामुळे प्रभावित होण्याचे आपल्यामध्ये आकर्षण असते, परंतु भगवंत सर्वश्रेष्ठ असल्यामुळे हे आकर्षण त्यांना प्रभावित करू शकत नाही. परमेश्वर आणि सूक्ष्म जीवात्म्यामध्येच हा फरक आहे. ही चेतना किंवा भावना म्हणजे आहे तरी काय? ही भावना म्हणजे मी आहे. तेव्हा मी कोण आहे? अशुद्ध चेतनेच्या अंमलाखाली मी आहे, म्हणजे जे काही मला दिसते ते सर्व माझे आहे. मी भोगी आहे. प्रत्येक जीवात्मा स्वतःला भौतिक सृष्टीचा मालक व निर्माता समजत असतो व या भावनेवरच हे जग चालत असते. भौतिक भावनेचे दोन मानसिक भाग आहेत. एक म्हणजे मी निर्माता आहे, दुसरा म्हणजे मी भोगी आहे. परंतु वास्तविकपणे परमेश्वर हाच निर्माता व भोगता आहे आणि जीवात्मा हा परमेश्वराचा अंश असल्यामुळे तो निर्माता नाही व भोगताही नाही, तर एक सहयोगी आहे. जीवात्मा निर्माण केला जातो व भोगला जातो. उदाहरणार्थ, यंत्राचा एक भाग पूर्ण यंत्राबरोबर सहयोग करतो, शरीराचा एखादा अवयव पूर्ण शरीराबरोबर सहयोग करतो. हात, पाय, डोळे इत्यादी सर्व शरीराचे विविध अवयव आहेत, परंतु ते वास्तविक भोगता नाहीत. उदर किंवा पोट भोगता आहे. पाय चालतात, हात भोजन करण्यास मदत करतात, दात चर्वण करतात आणि शरीराचे इतर सर्व अवयव उदराच्या संतुष्टीसाठी कार्य करीत असतात. कारण संपूर्ण शरीराच्या रचनेचे पोषण करणारे उदर हे प्रमुख अवयव आहे. म्हणून सर्व काही उदराला अर्पण केले जाते. मुळाला पाणी घालून झाडाचे पोषण केले जाते आणि उदर भरून करून शरीराचे पोषण केले जाते. कारण शारीरिक स्वास्थ्यासाठी सर्व अवयवांनी सहयोग करून उदरास अन्न पुरवठा केलाच पाहिजे. याप्रमाणे परमेश्वर हा निर्माता आणि भोक्ता आहे आणि आपण गौण जीवात्मे असल्यामुळे सहकार्य करून त्याला संतुष्ट करणे हे आपले कर्तव्य ठरते. ज्याप्रमाणे पोटाने ग्रहण केलेले अन्न शरीराच्या इतर सर्व अवयवांना मदत करते, त्याप्रमाणे असे सहकार्य आपल्याला खरोखर मदत करील. जर हातांच्या बोटांनी विचार केला की पोटाला अन्न देण्याऐवजी ते स्वतःच ग्रहण करावे, तर ती निराश होतील. सृष्टी आणि भोग करणारी सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे परमेश्वर. इतर जीव हे केवळ सहकारी असतात. जीवात्मे सहकार्याने सुखी होऊ शकतात. त्यांच्यातील संबंध हा मालक आणि सेवक यांच्यातील संबंधाप्रमाणे असतो. जर मालक पूर्णपणे संतुष्ट झाला तर सेवकही संतुष्ट होतो. म्हणून जीवात्म्यामध्ये जरी निर्मिती करण्याची व भौतिक जगाचा भोग करण्याची वृत्ती असली तरी वरील उदाहरणात स्पष्ट केल्याप्रमाणे त्यांनी परमेश्वराला संतुष्ट केलेच पाहिजे. निर्मिती आणि भोग करण्याची प्रवृत्ती जीवामध्ये असते, कारण ती प्रवृत्ती भौतिक सृष्टीची निर्मिती करणाऱ्या परमेश्वरामध्येही आहे. म्हणून परमनियंत्रक ईश्वर नियंत्रित जीव, विराट जगत, शाश्वत काळ आणि कर्म.
हे परमसत्याचे भाग आहेत असे भगवद्गीतेत सांगितले आहे. हे सर्व पूर्णपणे एकत्र आले की त्या पूर्णत्वाला परमसत्य असे म्हणतात. हेच पूर्ण व परमसत्य म्हणजे भगवान श्रीकृष्ण होत. त्यांच्या भिन्न शक्तीमुळे सर्व काही प्रकट होत असते. ते स्वतः परिपूर्ण आहेत. भगवद्गीतेमध्ये असेही सांगण्यात आले आहे की निर्विशेष ब्रह्मसुद्धा भगवंताहून कनिष्ठ आहे. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम. ब्रह्मसूत्रात ब्रह्माची तुलना सूर्यांच्या किरणाबरोबर करण्यात आली आहे. निर्विशेष ब्रह्म म्हणजे भगवंताच्या शरीराचे दैदिप्यमान किरण आहेत. निर्विशेष ब्रह्म तसेच परमात्मा यांचा आंशिक साक्षात्कार म्हणजे परमसत्याचा अपूर्ण साक्षात्कार होय. पंधराव्या अध्यायात दाखवून दिले आहे की श्री भगवान श्री किंवा पुरुषोत्तम हे निर्विशेष ब्रह्म आणि परमात्म्याचा आंशिक साक्षात्कार या दोघांच्याही पलीकडे आहेत. श्री भगवान यांना सच्चिदानंद विग्रह म्हटले जाते. ब्रह्मसंहितेत आरंभ पुढील प्रमाणे होतो. ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनदिरो दीर्घोविंद सर्व कारण कारणम. गोविंद श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे कारण आहेत. ते सच्चिदानंद रूप असून अधिकारण आहेत. निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार म्हणजे त्यांच्या सत नित्यत्व स्वरूपाचा साक्षात्कार होय. परमात्मा साक्षात्कार म्हणजे त्यांच्या सतचित्त शाश्वत ज्ञान या स्वरूपाचा साक्षात्कार होय. परंतु भगवान श्रीकृष्ण यांचा साक्षात्कार म्हणजे सत चित्त आणि आनंद, नित्य अस्तित्व, ज्ञान आणि आनंद या तिन्ही स्वरूपाचा पूर्ण विग्रह किंवा व्यक्तित्वामध्ये साक्षात्कार होय. अल्पज्ञानी लोक परमसत्याला निर्विशेष मानतात, परंतु वैदिक शास्त्राप्रमाणे परमसत्य म्हणजे एक दिव्य शक्ती आहे. नित्यो नित्यान चेतनाश्चेतनम. ज्याप्रमाणे आपण सर्व जीवात्म्यांना स्वतःचे स्वरूप आहे, त्याचप्रमाणे परमसत्य सुद्धा अखेर एक व्यक्तीच आहे. आणि या पुरुषोत्तम भगवंताचा साक्षात्कार म्हणजे त्यांच्या इतर सर्व स्वरूपाचा पूर्ण साक्षात्कार होय. परमसत्य निराकार नाही. जर ते निराकार किंवा दुसऱ्या कोणत्या तरी वस्तूहून नेऊन असते तर ते पूर्ण होऊ शकले नसते. पूर्णत्वात आपल्या अनुभवातील व अनुभवापलीकडचे सर्व काही समाविष्ट असले पाहिजे, नाहीतर त्याला परिपूर्ण म्हणता येणार नाही. परमेश्वर किंवा पुरुषोत्तम यांच्या शक्ती अमर्याद आहेत. तर आजपर्यंत जे आपण वाचन केलं मित्रांनो, आपण चांगल्या प्रकारे ग्रहण केलं असेल. असंच पूर्ण लक्ष देऊन आपण हे सर्व सर्व श्रवण करायचं आहे. आणि आपली जी भगवद्गीता आहे जशी आहे तशी जी आपल्याला जगायला शिकवते त्याचं श्रवण आपण नित्य केलं पाहिजे, एवढीच विनंती करतो. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकाला हे शेअर करायला विसरू नका. जय श्री कृष्ण.